कानबाई चालनी गंगे वरी व माय चालनी गंगे वरी. कानबाई चालनी गंगे वरी व माय चालनी गंगे वरी. साखर पेरत चालणी व माय पेरत चालणी. साखर पेरत चालणी व माय पेरत चालणी. कानबाई चालनी गंगे वरी व माय चालनी गंगे वरी. कानबाई चालनी गंगे वरी व माय चालनी गंगे वरी. कानबाई बैसनी चौरंगवरी व माय बैसनी चौरंगवरी. कानबाई बैसनी चौरंगवरी व माय बैसनी चौरंगवरी. हिरवी पैठणी नेसली व माय पैठणी नेसली. हिरवी पैठणी नेसली व माय पैठणी नेसली. हिरव्या बांगड्या हाती ल्याली व माय बांगड्या हाती ल्याली. हिरव्या बांगड्या हाती ल्याली व माय बांगड्या हाती ल्याली. गई सोन्याची वजट व माय सोन्याची वजट. गई सोन्याची वजट व माय सोन्याची वजट. कपाय कुंकूचा मरवट व माय कुंकूचा मरवट. कपाय कुंकूचा मरवट व माय कुंकूचा मरवट. गये चितांगची सरी व माय चितांगची सरी. नि गये चितांगची सरी व माय चितांगची सरी. डोये काजळ झिरी मिरी व माय काजळ झिरी मिरी. डोये काजळ झिरी मिरी व माय काजळ झिरी मिरी.